Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एकीकडे सुहास बाबर तर दुसरीकडे वैभव पाटील ही घटनास्थळी विट्यात नेमकं काय घडलं? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा येथे काल एका स्टेशनरी दुकानाला आग लागली आणि आगीत लाखो रुपयांचं साहित्य जळून भस्मसात झालं. समकित सुनील शहा यांचं हे दुकान असून यात त्यांचं मोठं नुकसान झालं. ही आग नेमकी कशाने लागली याचं कारण अजूनही अस्पष्टच आहे. मात्र या ठिकाणी आग लागल्यानंतर मदतीसाठी सुहास बाबर व वैभव पाटील यांनीही धाव घेतली. आमदार अनिल बाबर यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे सर्व दुःख विसरून सुहास बाबर यांनी काम सुरू केलंय. वडिलांप्रमाणे जनमानसात मिसळून ते त्यांचे प्रश्न जाणून घेत आहेत. अडचणीच्या ठिकाणी ते धावून जात आहेत. सर्वसामान्य लोकांची जोडलेली वडिलांची नाळ ते आपल्या रूपाने जोडून भरून काढतायत. स्वतः आपल्यावर एवढं मोठं दुःख असताना ते दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होत त्यांना आधार देत आहेत. याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचे वैभव पाटील हेही राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी जिल्ह्यात आपलं राष्ट्रवादीचं मोठं जाळं विणण्यास सुरुवात केली. ठिकठिकाणी पदाधिकारी निवडत त्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या माध्यमातून ते लोकांच्या संपर्कात आहेत. विट्यात आग लागल्यानंतर वैभव पाटील यांनीही शहा यांच्या दुकानाला भेट दिली. झालेल्या नुकसानीबाबत दुःख व्यक्त करत त्यांना पाटील यांनी धीर दिला. त्यामुळे वैभव पाटील हेही सर्वत्र चर्चेत आहेत. एकूणच मतदारसंघातील दोन्ही युवा नेत्यांनी आपापल्या पद्धतीनं सुरू केलेल्या जोरदार कामाची चर्चा सगळीकडे आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.